सदलग्यातील हनुमान मंदीरात दूधगंगेचं पाणी, वाढत्या पाण्यानं नागरिक भयग्रस्त. सदलगा येथील दूधगंगेच्या महापुराच्या पाण्यानं उत्तरेस असलेल्या हनुमान मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करून हनुमंताच्या मूर्तीच्या पायाशी स्पर्श केला. सदलगावासियांनी दूधगंगेचा आता इथूनच परत माघारी फिरण्याची विनंती केली. दूधगंगेनं हनुमान मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर रिंग रोडच्या काठावरील नागरिक धास्तावले आहेत. आज शनिवार मारुतीचा वार असल्यानं सर्व भाविक रस्त्यावरच नारळ वाढवून कापूर अगरबत्ती लावून दर्शन घेत होते.
रात्रीतूनच कधी घराघरात पाणी शिरून संसारोपयोगी वस्तूंना जलसमाधी मिळेल या भीतीनं नागरिक भयभीत झाले आहेत. दोन हजार एकोणीस व दोन हजार एकवीसच्या महापुरातील नुकसान एकदा सोसलं आहे. इतक्यातच केवळ तीन चार वर्षातच पुन्हा महापुराचा फटका बसतो आहे. या भीतीनं भयग्रस्त वातावरण पसरलं आहे. नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांना जनावरे, धान्य, संसारोपयोगी वस्तूंसह शहरात स्थलांतरित करण्यात आलं. जीवितहानी टाळण्यात आली असली तरी शेतातील ऊस, सोयाबीन, भुईमूग, उडीद, ताग, ढेचा सारखी पिकं पाण्याखाली गेल्यानं प्रचंड नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.